नाशिक जिल्ह्यातील मालेगाव डोंगराळे येथील कुमारी यज्ञा दुसाने या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला असून या घटनेचा वंचित बहुजन आघाडीने तीव्र निषेध व्यक्त करीत आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या सकल सोनार समाजाच्या मागणीला जाहीर पाठिंबा दिला आहे.
नाही, काय
येत्या 5 डिसेंबर रोजी सकल सोनार समाज संभाजीनगरच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील मालेगाव खर्डा येथील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराच्या निषेधार्थ मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीनं जाहीर पाठिंबा व्यक्त केला असून या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, शहरातील पदाधिकारी सहभागी होतीलच, परंतु मी सर्व समाज बांधवांना आव्हान करतो की अशा अन्यायकारक घटनेच्या विरोधात आपण रस्त्यावर उतरून शांततेनं आंदोलन केलंच पाहिजे. या आंदोलनाला मीही येतोय, तुम्ही या. रूपचंद गाडेकर, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, औरंगाबाद पश्चिम.